अभिनंदनाचा ठराव अभिनंदनाचा प्रस्ताव सर्व अनुमतीने संमत झाला माननीय उपाध्यक्षांची निवड सदस्यांना माहित आहे की उपाध्यक्ष पदाच्या निवडीसाठी दिनांक सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस हा दिवस निश्चित करण्यात आला आहे त्या अनुषंगाने महाराष्ट्र विधानसभा नियम सहा दोन अन्वय सदस्यांनी मांडळाच्या प्रस्तावाची लेखी सूचना सचिव एक कार्यभार महाराष्ट्र विधिमंडळ सचिवालय विधान भवन मुंबई यांच्याकडे मंगळवार दिनांक 25 मार्च 2025 रोजी दुपारी बारा वाजेपूर्वी पोहोचले अशा भेताने पाठवण्याबाबत अवगत करण्यात आले उपरोक्त पार्श्वभूमीवर उपाध्यक्षांच्या निवडीकरिता विहित कालावधीत दोन नामनिर्देशन पत्र प्राप्त झाले आहेत आता श्री देवेंद्र फडणवीस विधानसभा सदस्य यांनी आपला प्रस्ताव अध्यक्ष महोदय मी आपल्या अनुमतीने खालील प्रस्ताव मांडतो श्री अण्णा दादू बनसोडे विधानसभा सदस्य यांची महाराष्ट्राचे महाराष्ट्राच्या विधानसभेचे उपाध्यक्ष म्हणून निवड करण्यात यावी आपण श्री एकनाथ शिंदे विधानसभा सदस्य या प्रस्तावाला अनुमोदन देतील सभागृहाचे नेते देवेंद्र फडणवीस साहेबांनी जो उपाध्यक्ष पदाचा प्रस्ताव मांडलेला आहे अण्णा दादू बनसोडे यांची महाराष्ट्र विधानसभेचे उपाध्यक्ष म्हणून निवड करण्यात यावी याबाबतचा त्याला या प्रस्तावाला मी अनुमोदन देतो श्री अजित पवार विधानसभा सदस्य यांनी आपला प्रस्ताव मांडावा सन्मान्य अध्यक्ष महोदय मी आपल्या अनुमतीने खालील प्रस्ताव मांडतो श्री अण्णा दादू बनसोडे विधानसभा सदस्य यांची महाराष्ट्र विधानसभेचे उपाध्यक्ष म्हणून निवड करण्यात यावी श्री चंद्रकांत दादा पाटील विधानसभा सदस्य या प्रस्तावाला अनुमोदन देतील राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी महाराष्ट्र विधानसभेचे उपाध्यक्ष म्हणून श्री अण्णा दादू बनसोडे विधान विधानसभा सदस्य यांचा जो उपाध्यक्ष म्हणून प्रस्ताव मांडला त्याला मी अनुमोदन देतो आता मी पहिला प्रस्ताव मतास टाकतो प्रश्न असा आहे की श्री अण्णा दादू बनसोडे विधानसभा सदस्य यांची महाराष्ट्र विधानसभेचे उपाध्यक्ष म्हणून निवड करण्यात यावी अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे होयचे बहुमत आहे होयचे बहुमत आहे प्रयचे एकमत होय जरा अजून जोरात बोला म्हणजे एकमत बोलता येईल मला आता आता ऐकता आलं होयचे एकमत आहे प्रस्ताव संमत झाला प्रस्ताव संमत झाला आहे श्री अण्णा दादू बनसोडे विधानसभा सदस्य यांची महाराष्ट्र विधानसभेचे उपाध्यक्ष म्हणून निवड झाली आहे असे मी जाहीर करतो श्री अण्णा दादू बनसोडे विधानसभा सदस्य यांची उपाध्यक्षपदी निवड झाली असल्याने पुढील प्रस्ताव मतास टाकण्याची आवश्यकता नाही महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेला गौरवशाली वारसा लाभला असून या सभागृहाच्या उपाध्यक्ष आपली निवड झाली आहे याबद्दल मी आपले मनपूर्वक अभिनंदन करतो या पदावर काम करणाऱ्या व्यक्तीने पक्षीय बेद भेदाभेद दूर ठेवून जागेवर बसून घ्या ना पण भासल्यानंतर आणायला पाहिजे या पदावर काम करणाऱ्या व्यक्तीने बेद दूर ठेवून निष्पक्ष पद्धतीने कार्य करावे असे अपेक्षित आहे त्यानुसार आपण या सभागृहात निष्पृह पद्धतीने कार्य करून या सभागृहाची गरिमा आणखी वाढवाल अशी मला खात्री आहे